सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देगलूर येथे संभाजी ब्रिगेड पद नियुक्ती सोहळा संपन्न. दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह देगलूर येथे संभाजी ब्रिगेड पदाधिकारी नियुक्ती सोहळा संपन्न झाला. तालुका अध्यक्ष जेजेराव पाटील शिंदे यांच्या हस्ते विधानसभा उपाध्यक्षपदी बालाजी पाटील हिंगोले कुशावाडीकर, तालुका उपाध्यक्षपदी अमृत पाटील आलुरकर, संघटकपदी पूर्वीचे लातूर जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानोबा पाटील शिंदे लोणीकर, विद्यार्थी आघाडी तालुका अध्यक्षपदी साईनाथ कहाळेकर यांना नियुक्ती देऊन पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आला. सचिव देविदास थडके, शहराध्यक्ष डॉक्टर सुनील जाधव, सोशल मीडिया अध्यक्ष बाबाराव कदम यांची यावेळी उपस्थिती होती. प्रास्ताविक जेजेराव पाटील यांनी केले. सूत्रसंचलन डॉक्टर सुनील जाधव यांनी केले. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळक्कर, देगलूर.